हे सगळं आजचा हा कार्यक्रम बघताना आणि ते सगळं इतिहास आठवताना जेव्हा मी या सगळ्या पटांगणात आलो आणि मी मला सांगितलं की इथे कार्यक्रम आहे, वरती आल्यानंतर माझ्या मनात एक गोष्ट आली, ती अशी की हे पुस्तक आहे एका रणरागिणीचं आणि ते आपण हॉलमध्ये का करतोय? रणरागिणी ही रणातच असते. मला आवडलं असतं की तिच्या पुस्तकाचा हा सोहळा हा एखाद्या रस्त्यावर किंवा एखाद्या मैदानात झाला असता तर आपल्याला एक नवा संदेश देता आला असता. पण मगाशी श्रावण धारा वगैरे सांगितल्याने पाऊस पण आहे. पण आपण असं समजूया की हा कार्यक्रम होणं फार महत्त्वाचं होतं. माझ्या दृष्टीने याच्यात या कार्यक्रमाचं महत्त्व आहे.